तर नमस्कार स्वामी भक्तांनो, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा संदेश कोणासाठीही योगायोग नाही. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याच्या हृदयात श्रद्धा आहे त्याच्यापर्यंत मी स्वतः पोहोचतो. आज तुम्ही हा व्हिडिओ ऐकत आहात म्हणजे स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. डोळे बंद करा, मन शांत करा आणि मनात फक्त एकच नाव घ्या, स्वामी समर्थ. भक्तांनो, आयुष्यात संकट येतातच, पण स्वामी समर्थ म्हणतात, संकट येणे हा दोष नाही, पण संकटात हार मानणे हा दोष आहे. तुम्ही आज दुःखी असाल, कर्ज, आजार, नात्यांतील वेदना, मानसिक ताण, अपयश. स्वामी म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. आज जे रडत आहेत, आज जे थकले आहेत, आज ज्यांना मार्ग दिसत नाही, स्वामी तुमच्यासाठीच बोलत आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, वेळ लागतो पण न्याय नक्की मिळतो. झाड आज बीज असते, उद्या फळ देते. तसेच तुमचे प्रयत्न आज दिसत नाही, पण योग्य वेळेला फळ देते. श्रद्धा म्हणजे प्रश्न न विचारता स्वीकारा. संयम म्हणजे उत्तर येईपर्यंत थांबणे. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवणारा कधीही उपाशी राहत नाही. भक्तांनो, कर्म टाळता येत नाही, पण स्वामी कृपेने कर्म हलके होते. तुम्ही चांगले करा, कोणी पाहो न पाहो, स्वामी पाहतात. वाईट करणारा आज हसतो पण उद्या रडतो. चांगला आज रडतो पण उद्या हसतो. स्वामी म्हणतात, मी उशीर करतो, अन्याय नाही. स्वामी समर्थ म्हणतात, मन जिंकले तर जग जिंकलं. नकारात्मक विचार हेच सर्वात मोठे शत्रू आहेत. भीती, शंका, चिंता हे सगळे मनाचे खेळ आहे. आजपासून ठरवा, मी स्वतःवर विश्वास ठेवेन, मी स्वामींवर विश्वास ठेवेन. दररोज सकाळी म्हणा, स्वामी माझ्यासोबत आहेत. भक्तांनो, स्वामी प्रत्येकाची परीक्षा घेतात, पण कोणालाही सोडत नाहीत. कधी कधी वाटते स्वामी माझं ऐकत नाहीत, पण खरं तर ते आपल्याला घडवत असतात. हिरा घडा घडवायला घासावा लागतो. स्वामी म्हणतात, तुझ्या अश्रूचं मी सोनं करीन. स्वामी समर्थ सांगतात, जे आहे त्यात आनंद मान, जे नाही त्यासाठी मी आहे. कृतज्ञ राहा. आई वडील, कुटुंब, अन्न, श्वास हे सगळं स्वामींची देणगी आहे.
सेवा करा, शब्दांनी, मदतीने, प्रेमाने. सेवेतच स्वामी भेटतात. आज जर आयुष्य अंधारात वाटत असेल तर लक्षात ठेवा, पहाट येणारच. स्वामी समर्थ म्हणतात, तुझा उद्याचा दिवस आजपेक्षा चांगला असेल. फक्त हार मानू नका, फक्त विश्वास ठेवा. डोळे बंद करा, मन शांत करा. स्वामींचा हात तुमच्या डोक्यावर आहे असं समजा. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. जय जय स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहा. धन्यवाद.